नमस्कार. काझड या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानात आज बकासूरच्या गटाला पराभव झाला. खूप वाईट वाटतंय, परंतु असू द्या, शेवटी तो पण एक जीवच आहे. हार ही खूप मनाला लागले, कारण की तो बैल जो आहे तो पळाला नाही बकासूर सोबत सोबतचा आणि समोर पब्लिक सुद्धा जास्त होतं. चला असू द्या, आता शेवटी हार हारच असते. तर चला मग बघूया आज एक ते तीस गटामध्ये कोणकोणती बैल सेम सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकचा निकाल आहे. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली विराट आणि बैजाची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दोनचा निकाल आहे. दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली सुंदर आणि नखऱ्याची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीनचा निकाल आहे. भोला आणि बिस पिस्तूल ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल आहे. हरणे आणि गोविंदा ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पाचचा निकाल आहे. बादल आणि बादशाह पन्नास पन्नास ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सहा मध्ये नेवरेकरांचा राणा पळाला आणि त्याच्यासोबत लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी बालाजी ड्रायव्हर यांनी गाडी चालवली. गट क्रमांक सातचा निकाल आहे. शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला पाखऱ्यासोबत मानघरकरांचं वादळ आणि गाडीवरती ड्रायव्हर होते चिवळा ड्रायव्हर माळशिरस. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक आठचा निकाल आठ आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली कवठळी या गाडीचा एक नंबर आला. त्या गाडीवरती संजय ड्रायव्हर हे गाडीवरती ड्रायव्हिंग करत होते आणि शंभू आणि राजा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. नऊ मध्ये सुंदर अशी गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न कळंब या गावची फाय काय फायटर आणि सारंग ही जोडी सेम सेमीसाठी पात्र झाली. थोडंसं समजून घ्या, थोडीशी माझी उचकी लागते, दोन तीन दिवस झालं थोडंसं आजारी आहे मी. गट क्रमांक दहाचा निकाल गळूंचेकरांचा बिरजा आणि त्याच्यासोबत काजल ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल किरणप्पा शालगाव कालगावकरांचा रैना पळाला आणि त्याच्यासोबत पळाला निमगावकरांचा सावकार. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक बाराचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली स्वर स्वरा विजय मदने यांचा राजा पळाला. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली सिंधेवाडी पुणेकरांची गाडी पळाली शिव आणि विठ्ठल ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. हॉटेल गार्डन पंदरेकरांचा रायफल आणि त्याच्यासोबत पळाला शिरसवडीकरांची माळशिरसकरांचा माऊली माऊली आणि रायफल सेमीसाठी पात्र. पंधराचा निकाल आहे. गट क्रमांक बापू बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा बावीस अकरा सोन्या पळाला आणि सोन्यासोबत पळाला लोणंदकरांचा बाहुऱ्या ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. मायकल आणि बलमा ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सतरा जो आहे तो पूर्णपणे बाद दिलेला आहे. गट क्रमांक अठरा मध्ये एक पनवेलच्या गाडीने बकासूरच्या गाडीचा पराभव केला आणि खूप मोठा आश्चर्याचा धक्का धक्का सगळ्या बैलगाडा क्षेत्रात बसला म्हणजे बसला, कारण की तो बैल जो आहे बकासूर सोबत जो होता तो एवढा पळाला नाही म्हणावा असा, थोडासा असा आत गाडी दाबत होता आणि तोंडावरती प्रेक्षेपण खूप होतं, त्याच्यामुळे थोडासा गाडीला पराभव सहन करावा लागला. आपल्या सगळ्यांचा बैल लाडकाला खूप वाईट वाटते, मनाला खूप वेदना झाल्या. गट क्रमांक एकोणीसचा निकाल आहे मथुरा फार्म यांचा अर्जुन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक वीसचा निकाल आहे बहिरव आणि ओमकार ही जो ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे फौजी एकाहत्तर एकाहत्तर ही हा बैल सेमीसाठी पात्र झाला आणि त्याच्यासोबतचा बैल जो होता तो. गट क्रमांक बावीसचा निकाल आहे लाडो आणि त्याच्यासोबत पळाला अमित भाडळे यांचा नवीन खरेदी वाद वादळ, छोटू ड्रायव्हर यांनी ही गाडी चालवली. गट क्रमांक तेवीसचा निकाल सामना आहे. चोवीस चोवीसचा सुद्धा सामना आहे. चोवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली सामन्यामध्ये. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल पळाला आणि त्या कॉकटेल सोबत मुरुमकरांचा सुंदर पळाला आणि दुसरा एक सामना निकाल त्याच त्याच गटामध्ये झाला. संग्राम आणि देवा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक पंचवीसचा निकाल आहे अण्णा ड्रायव्हर यवतकरांचा शिव पळाला. सव्वीसचा निकाल आहे खांडसकरांचा बाळ्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सोनाई गार्डन यांचा चंदर पळाला. गट क्रमांक सत्तावीस मध्ये तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी कळंब या गावची होती, अति गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल आहे भारत आणि गरुडा पळाला. भारत भारत हा मोड निमकरांचा भारत आहे, ही सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी शिरसोफळ या गावची गाडी होती, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली हो. आणि तीसचा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. एक ते तीसचे निकाल या काझडच्या मैदानामध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.